गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणीचे स्वागत. तर जवळपास 9:45 होत आलेले आहेत आणि माझं सगळं काम आवरलेलं आहे आणि रोजचा स्वयंपाक आपला करून झालेला आहे. आता करायचं आहे मला फराळाचं आणि त्याच्या अगोदर करून घ्यायची देवपूजा. तर फराळामध्ये काय करावं असा विचार चालला आहे आणि बाहेर खूप पाऊस चालू आहे, रात्रभर पाऊस झाला आणि आणखीन पण पाऊस चालू आहे. अशा वातावरणामध्ये हिरव्या मिरचीचं खाणं योग्य नाही असं मला तरी वाटायला लागले. त्याच्यामुळे आज ठरवलंय मी की आज मस्त गरमागरम भाकरी करायची, त्याच्यामध्ये दूध आणि साखर वापरायची. तर गरमागरम भाकरी आणि दूध आणि साखर हे खाऊन घेणार आहे. आणि आपल्याला दुपारी लावायचं आहे साडीला फॉल, ते पण काम आहे पेंडिंगमध्ये, ते पण काम करून घेणार आहे. आणि वातावरण तर एवढं खराब झालेलं आहे आणि आज दीदीला जायचं आहे दांडिया खेळायला. आणि जर तिचं जर नक्की ठरलं आणि पाऊस थोडासा कमी झाला तर तिला मी कसं रेडी करणार आहे, तिचा थोडाफार कसं मी मेकअप करून देणार आहे, ते पण व्हिडिओ मी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि चला आता मी पूजा करून घेते. महादेवा शंभो गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक. रोजचं तर काम आवरलंय, देवपूजा करून झालेली आहे आणि जे काही आपण स्वयंपाक केलेला आहे त्याचे भांडे पण घासून वाटतं आपला चकचकीत झालेला. आता आपल्याला करून घ्यायचं आहे फराळाचं. आणि कसं खरकटा असल्यानंतर आपल्याला चुकून हात लागतोय, त्याच्यामुळे मी सगळे माझ्या अगोदरचे कामं करून घेत असते आणि नंतर शेवट फक्त आपलं उपवासाचं करून घेत. तर आज मी करणार आहे भाकरी आणि ते तुमच्याबरोबर शेअर करते. त्याच्यासाठी आपण एक साईडला तवा टाकून घेऊ, एक साईडला भगरीच्या पिठाचा डब्बा घेतलेला आहे आणि आपल्याला दोन भाकरी करून घ्यायच्या. त्यासाठी पाणी भरून घेते मी आणि आपण भाकरी सुरू करू. आणि रोजच्या दिवसाला भगरीची भाकरी कोण कोण करून खातं मला कमेंटमध्ये सांगा. भगरीची भाकरी मला एवढी आवडत नाही, तरी जी गावरान भगर असते त्याचीच भाकरी मला जास्त करून तर आवडते, पण आता ह्या वर्षी नाही भेटलं म्हणून ह्याच भगरीची आता भाकरी करून घेणार आहे. आणि थोडंसं मिठाचा वापर करते जेणेकरून टेस्ट छान लागेल. आता एवढंच मीठ वापरते मी, फक्त चवीपुरतं. नाही, त्याला अजिबात गरम पाणी वापरायची गरज नाही, कारण याच्यामध्ये बराचसा शाबू वापरलेला असतो.
ज्या कोण माझ्या मैत्रिणी माझा व्हिडिओ पाहत असतील तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण यांच्याबरोबर माझी शर्यत लागलेली आहे. एक वर्षाच्या आत जर 1000 सबस्क्रायबर नाही झाले तर चॅनल बंद करायचे. तर मैत्रिणींनो, सपोर्ट करा प्लीज, कारण 3-3.5 महिने होत आलेले आहेत आणि आता फक्त माझ्याकडे 9 महिने राहिले की मला 1000 सबस्क्रायबर माझे पूर्ण करायचे. व्हिडिओ बनवत राहावी आणि मला व्हिडिओ बनवणं खरंच खूप आवडत आहे. आणि मी जर ही शर्यत हारले, माझे जर एक वर्षाच्या सबस्क्रायबर पूर्ण नाही झाले, खरंच माझे व्हिडिओ मला बंद करावे लागतील करायचे. त्याच्यामुळं जर माझा व्हिडिओ करून तुम्हाला जर मैत्रिणींना आवडत असेल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ जाऊन बघा की तुम्हाला आवडतील का नाही. एका व्हिडिओवरनं तुम्ही मला जज करू नका की चांगली करते का नाही. पाठीमागचे पण एक दोन व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि जर माझा व्हिडिओ खरंच आवडला तुम्हाला तर मग माझ्या होणाऱ्या 1000 सबस्क्राईबमध्ये तुमचा खारीचा वाटा असू द्या. आता तो आपला तापलेला आहे. तर आता मस्त भाकरी झालेली आहे, अजिबात चिरलेली नाही. फक्त आता कशी फुगते ते एकदा बघून घ्या. आणि ह्या वर्षी मी पहिल्यांदा भाकरी केलेली आहे. आणि ह्याच्या अगोदर कसं भाकरी बटाट्याची भाजी, भाकरी ठेचा किंवा भाकरी पंचामृत अशा गोष्टी मी करत होते. पण ह्या वर्षी मला तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे होते, त्याच्यामुळे खूप साऱ्या रेसिपी मी केलेल्या आहेत आणि शेअर केल्या आहेत तुमच्याबरोबर त्या. आणि जरी तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्की बघा. आणि वडा सांबारची जी रेसिपी केलेली आहे, एक नंबर रेसिपी झालेली आहे. मला सुद्धा वडा खाताना एवढा आवडला आहे ते मी नंतर आणखी एक वेळेस करणार आहे ते पण. आता राहिलेली आपण दुसरी भाकरी करून घेऊ. आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींना अजिबात पैसे लागत नाही. तर एकतर कसं माझी हिंमत वाढणार आहे आणि मला व्हिडिओ बनवायला मदत भेटणार आहे. तर सबस्क्राईब जर एकदा झाले तर नंतर मग पुढं वाढू न वाढू मला त्याचं काहीच वाटणार नाही, कारण व्हिडिओ बनवायला मला यांची परमिशन भेटणार आहे. आणि एकदा 1000 सबस्क्रायबर आपले पूर्ण झाले की नंतर मग विचार करायची मला गरज पडणार नाही की पुढं किती वाढतील किंवा नाही वाढतील. तरी नाही वाढले तरी पण चालतील मला, त्याचं काही नाही. फक्त मला व्हिडिओ बनवायला खूप आवडतं आहे, त्याच्यामुळं मला ही शर्यत जिंकायची यांच्याबरोबरची आणि व्हिडिओ माझे कंटिन्यू ठेवायचेत मला. आणि आपल्याला काहीतरी मनोरंजन पाहिजे असते.
आणि लेकरं कशी आपल्या आपल्या स्वतःमध्ये बिझी असतात ह्या वयामध्ये. आणि घरची माणसं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मोबाईलमधून त्यांचं अजिबात डोकं बाहेर निघत नाही आणि गप्पा मारायला अजिबात वेळ नसते. त्याच्यामुळं मला तर वाटत होतं की आपण स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे, स्वतःची करमणूक आपण स्वतःच केली पाहिजे. आणि दुसऱ्याला बोलत नाही बोलत नाही म्हणण्यापेक्षा, त्यांच्याकडे माझ्यासाठी वेळ नाही असं त्यांना रोज उठून म्हणण्यापेक्षा मी ठरवलं होतं की बनवायचे आणि मस्त. आणि खरंच मला खूप इंटरेस्ट यायला लागला व्हिडिओ बनवताना, खूप छान वाटायला. आणि त्यावेळेसपासून एवढं प्रसन्न वाटायला लागले की स्वतःच्या स्वतः मी खुश राहायला लागले, छान राहायला शिकायला लागले. आणि रोज नवीन काहीतरी रेसिपी करण्याचं मनामध्ये आयडिया चालू असतात, डोक्यामध्ये आयडिया चालू असतात की तुमच्यापर्यंत काय पोहोचवायचे. त्याच्यामुळं अजिबात डिप्रेशनमध्ये राहीना गेले, अजिबात बोर होईना गेलंय. एवढं वातावरण खराब आहे, पण वातावरणाकडं माझं अजिबात लक्ष जाईना गेले. नाहीतर असं व्हायचं की पाऊस जर बाहेर पडायला की अजिबात मला करमायचं नाही. मी प्रत्येक वेळेस म्हणायची किती बोर वातावरण आहे, किती बोर वातावरण आहे. अजिबात असं होईना गेले, एवढं छान वाटायला, कारण मी माझ्यामध्येच गुंग आहे. व्हिडिओ बनवण्यामध्ये डोक्यामध्ये माझ्या चक्र असते की उद्या काय करावं, आज काय करावं, कसं राहावं, कशी हेअरस्टाईल करावी आणि कसं तुमच्याबरोबर बोलावं, काय बोलावं, या सगळ्या गोष्टी मनामध्ये चालू असतात. आणि त्याच्यामुळं खरंच फ्रेश राहायला लागले मी. आणि मला जर फ्रेश बघून तुम्हाला थोडा जरी आनंद वाटला असेल चेहऱ्यावरती, मनामध्ये थोडं जरी वाटलं असेल की आपल्यासारखे आणखीन कुणीतरी आहे बाबा जिला खुश राहायला आवडतंय, छान छान गोष्टी करायला आवडतात, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला 1000 सबस्क्रायबर पूर्ण होईपर्यंत प्लीज मला सपोर्ट करा. आणि तुमच्या सपोर्टशिवाय हे अजिबात शक्य नाही म्हणल्यास. आणि एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला नक्की सपोर्ट करू शकते. आणि तुम्ही सर्व माझ्या मैत्रिणी आहेत, मी तर मनाने मानलेलं आहे. आता तुमच्या मनामध्ये काय आहे मला माहीत नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर नक्की तुम्ही माझ्या मैत्रिणी आहेत हे मी मनातून मानून घेईन. आणि आत्ताच मी सबस्क्राईब करायच्या अगोदरच मी तुमचे धन्यवाद मानते, कारण मला माहिती आहे एवढं ऐकल्यानंतर तुम्ही असा व्हिडिओ सोडून जाणार नाही, नक्की माझ्या चॅनल सबस्क्राईब करता. आता मस्त भाकरी झालेली आहे, खूप पातळ अशी छान कडक भाकरी भाजलेली आहे, मस्त भाकरी झालेली आहे. आता ही काढून ठेवते मी बाजूला. माझ्याकडे एवढं काही साहित्य नसल्यामुळं, म्हणजे भांडे नसल्यामुळं मी आता चाळणीमध्ये ही भाकरी काढून ठेवते. आणि आता दुसरी भाकरी जी आपली तयार झाली ती पण खूप छान पातळ छान भाकरी झालेली आहे. ती पण तव्यावरती टाकून घेते. आता दोन भाकरी मस्त झालेल्या आहेत, गरमागरम भाकरी झालेल्या आहेत आणि जवळपास 11:30 11:45 झालेली आहेत आपल्याला. तर आता मी एक भाकरी खाऊन घेणार आहे आणि नंतर संध्याकाळसाठी एखादी भाकरी ठेवून देणार आहे. घेतलेलं आहे लाल तिखट कुट्टा घेतलेला आहे आणि मीठ टाकून घेतलेला आहे, कारण अशा भाकरीबरोबर गरमागरम भाकरीबरोबर काहीतरी असं चमचमीत खाऊ वाटायले, त्याच्यामुळं मग दूध भाकरीचा मी निर्णय बदलला आणि ही रेसिपी आज खावी असं वाटायला लागले मला, कारण मला ही गोष्ट खूप आवडते. आणि आपली साधी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी जरी असली तर बऱ्याच वेळेस मी हे करून खात नक्की आवडणार आहे. आणि मस्त आपली पातळशी भाकरी झालेली, खूप छान भाकरी झालेली.
तर आता मस्त भाकरी आणि हे कुट्ट्याचं तयार. आज मस्त उपवासच आपल्याला टेस्टी खायला भेटणार आहे. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि प्लीज मैत्रिणींनो, मी जे तुमच्याबरोबर बोलले त्याच्याकडे लक्ष द्या. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच माझ्यावरती प्रेम राहू द्या.